सुहास राजेशिर्के बोलतो.
ऐतिहासिक सातारा शहरातील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे सुहास राजेशिर्के. समाजातल्या विविध स्तरातल्या गरजू आणि होतकरू समूहाला जसे शक्य होईल त्या पद्धतीने त्यांना हेल्प हँड देण्याचा त्यांचा स्वभाव धर्म सर्वश्रुत आहे. न थकणारं, न थांबणारं एखादं वादळ जसं असतं, तसे सतत कार्यमग्न राहण्यात त्यांना विशेष रुची आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकी जपण्याची जी नीतिमूल्य असतात, ती जपत सतत कुशल कर्म करण्यासाठी प्रामाणिकपणे धडपड कशी करावी याचे जिवंत उदाहरण म्हणजे सुहास राजेशिर्के होय. अतिवृष्टी असू देत, कोरोना असू देत किंवा अन्य कोणतीही परिस्थिती असू देत, अडचणी समयी ते त्या ठिकाणी असणारच. गावचे सरपंच, शहराचे नगराध्यक्ष, महानगराचे महापौर असल्या खुर्च्या असो किंवा नसो, ज्यांच्या रक्तातच समाजाबद्दलची आस्था असते ते कोणत्याही पदापेक्षा स्वतःच्या कार्यावर जास्त निष्ठा ठेवतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांची समाधी शोधून इतिहासाला पुनर्जीवित करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य सुहास राजेशिर्के यांनी केले आहे. सर्व इतिहासकालीन पुरावे उपलब्ध करून त्यांनी येसुबाईंचे समाधीस्थळ राज्य संरक्षित स्मारक व्हावे यासाठी महाराष्ट्र सरकारकडे पाठपुरावा केला. 1.5-2 वर्ष मंत्रालयाच्या पायऱ्याही झिजवल्या. अखेरीस त्यांच्या या प्रयत्नांना यशही आले. महाराणी येसुबाई यांची समाधी शोधून काढल्याबद्दल त्यांना मुंबई वाशी येथे विष्णुदास भावे नाट्यगृहात केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यातही आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघराण्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्यात आणि छत्रपतींच्या स्वराज्याचे निष्ठापूर्वक रक्षण करण्यात तत्कालीन राजेशिर्के घराणे कधीही मागे हटले नाही. मध्यंतरी छत्रपती संभाजीराजे या मालिकेत चुकीचे संदर्भ दाखवून इतिहासाचा विपर्यास करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी सुहास राजेशिर्के यांनी महाराष्ट्रभर आवाज उठवून विपर्यास करणाऱ्यांना धारेवर धरत ट्रॅकवर आणले. वास्तविक अनेक जण नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती या पदाच्या खुर्च्यांसाठी आक्रमक होत असतात. इथे मात्र ज्या प्रतापसिंह महाराजांनी सातारा नगरी समृद्ध केली, त्या प्रतापसिंह महाराजांच्या नावासाठी सुहास राजेशिर्के उसळून पुढे आलेले पाहायला मिळतात. खरे तर सुहास राजेशिर्के यांची काम करण्याची पद्धत, समाजाप्रती असणारी बांधिलकी वाखाणण्याजोगी आहे. शिक्षणासाठी होडीतून जीवघेणा प्रवास करणाऱ्या खीरखिंडीतील विद्यार्थ्यांच्यासाठी राजेशिर्के यांनी घेतलेली भूमिका याची दखल परदेशातील लोकांनी घेतली आणि त्यांच्या हेल्प हँडची वाहवा सुद्धा केली. शासन, मंत्री यांनीही विद्यार्थ्यांसाठी बोटीची व्यवस्था करण्यासाठी धाव घेतली. माध्यमांचाही यात महत्वाचा रोल होताच. सुहास राजेशिर्के यांची कार्यपद्धत ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन कल्याण भावना जपणारी, माणुसकी समृद्धी करणारी अशी आहे. त्यांचे हे कुशल कर्म आणि एकूणच त्यांची धडपड यापुढेही अशीच दमदारपणे सुरू राहावी आणि त्यासाठी ऊर्जा मिळत राहावी यासाठी या उत्तुंग व्यक्तिमत्वाला satara news तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मेरा कर्मा तू.
मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे.
जपू पावित्र्य ध्वजाचं, भान राखून नियमांचं, पालन ध्वजसंहितेचं, कर्तव्य तुमचं आमचं. अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सातारवासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुहास राजेशिर्के, माजी उपनगराध्यक्ष आणि शिक्षण सभापती, सातारा नगर परिषद, सातारा.
होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको, येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको, उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साद घाली दिस उद्याचा नव्याने सार गजल कालची रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.